गेला पाहिजे माधुरी हत्ती आण परत वांतार्यामधून भावना दुखोल माधुरी हत्ती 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 काय झालं त्याला वांतारा मध्ये घेऊन गेले कोल्हापूरची कोल्हापूरची हत्ती आहे भावना दुखली अरे माधुरी हत्तीच्ती हत्तीच म्हणलो की त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे आपण संविधान कायद्याने देश देश्चा। चालवतो तुला आठवत असेल मागं आपल्या आता ही हत्ती त्याच्यामध्ये कायदा सुरू केलं शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा, तसा पक्षांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे त्याप्रकारे त्या, त्या हत्तीनीचं झालं आणि म्हणून ती गेली बाबा लय सैजला हत्तीचं लागले बाबा तुला एकदा कुठंतरी हत्तीनेवर बसवतो परंतु तू चांगल्या भावनेनं बोलला असेल तो तू प्राणीप्रेमी असशील म्हणून ती भूमिका मांडली त्याबद्दल तुझं दुमत नाही तुझं अभिनंदन पण मी पण त्याच्या खोलात गेलेलो होतो त्याकरता जसं बैलगाडा जशी आपण सुरू केली तसा काही मार्ग काढता येतोय का अॅडव्होकेट जनरलला वगैरे बोलून आम्ही त्याच्यात प्रयत्न करू पण